नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. खासदार nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दहीहंडी कार्यक्रमात कालीचरण महाराज म्हणाले की रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. यात पुतळा बनवणाऱ्या इंजिनियरची चूक आहे. त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जो कोणी या दोषी असेल त्याला दंड दिला पाहिजे. महाराजांचा पुतळा बनवण्याच्या कामात लापरवाही करणे हा महाराजांचा अपमानच आहे. यात वरिष्ठ मोठ्या नेत्यांचा काहीही दोष नाही. म्हणून या घटनेस मूर्तिकार, ठेकेदार आणि इंजिनियर जबाबदार आहेत, असं ते म्हणाले.
महाराजांचा पुतळा कोसळणे त्याच्यात इंजिनियरची चूक आहे, मूर्त्या बनवणाऱ्यांची चूक आहे. त्यामुळे त्यांच्या खूप व्यवस्थित पद्धतीनं चौकशी झाली पाहिजे आणि जो त्याच्यासाठी जिम्मेदार असेल त्याला दंड दिला गेला पाहिजे, अशी माझी हार्दिक इच्छा आहे. कारण की इतकं लापरवाहीनं काम करणे महाराजांच्या बाबतीत हे फार मोठा अवमान आहे महाराजांचा. पण याच्यात वरिष्ठ मोठ्या नेत्यांचा काहीही दोष नाही, कारण की ते कॉन्ट्रॅक्ट देऊन देतील आणि ते स्वतः मूर्ती बनवणार नाहीत. म्हणून मूर्तिकार आणि त्याचे इंजिनियर, त्याचे ठेकेदार हे या गोष्टीला जबाबदार आहेत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.